हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आठ एप्रिल वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. ही अमावस्या सोमवारी आलेली आहे आणि म्हणूनच या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, पण ही अमावस्या सोमवारी आलेली आहे आणि म्हणूनच माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवरचे कोणतेही संकट जे आहे तर ते येत नाही आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते. मुलांचे सर्व दोष, संकट हे सुद्धा दूर होतात. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती होईल, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागेल आणि मुलांचे जे रिझल्ट्स आहेत तर ते सुद्धा चांगले येतील आणि मुलांना मार्क्स चांगले पडतील. मुलांची घरामध्ये जर सतत चिडचिड होत असेल आणि या चिडचिडपणामुळे घरातील इतर सदस्यांना सुद्धा याचा त्रास होत असेल किंवा मुलं घरामध्ये जर त्रास देत असतील आणि मुलांचा स्वभाव शांत होण्यासाठी, त्यांची चिडचिड कमी होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी होतो, मुलं सांगितलेलं ऐकायला लागतात आणि मुलं तुमच्या मनासारखे वागतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांना कधीही अपयश येणार नाही आणि मुलांच्या सर्व इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुम्हाला जो मी सांगणार आहे, हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येत असते त्या त्या अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे मुलांचे सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, नजर दोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा अमावस्येचा दिवस मानला जातो.
तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे वाटीभर शिजवलेला भात. तर तुम्हाला वाटीभर शिजवलेला भात घ्यायचा आहे. भातामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ, तेल वापरायचं नाहीये. भात करत असताना तांदूळ सुद्धा तुम्हाला धुवायचा नाहीये. तसाच वाटीभर भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तुम्हाला काय करायचा आहे, भात जो आहे तर तो आपल्याला शिळा भात तुम्हाला घ्यायचा नाहीये, तुम्हाला ताजाच भात शिजवून हा उपायासाठी घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही एकतर उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता किंवा हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा भात तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. ओवाळत असताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाहीये, फक्त भात तुम्हाला मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला तुमच्या घराच्या छतावर किंवा तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये हा भात एखाद्या पेपरवरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथं तो भात पक्षी येऊन खाऊन जातील किंवा कुत्रे सुद्धा खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. त्यामुळे तुमचा मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा हा बंद होईल आणि मुलं शांत होतील, मुलांवरती कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. तर फक्त तुम्हाला या उपायासाठी भात लागणार आहे आणि उपायासाठी जेवढा भात तुम्हाला लागणार आहे तेवढाच भात तुम्हाला बनवायचा आहे. भात तुम्हाला उरवा उरून द्यायचा नाहीये किंवा उरलेला भात घरामध्ये इतर कोणीही खायचा नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला थोडासाच भात हा शिजवायचा आहे. तुमची मुलं जर दोन असतील, तीन असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या वाट्यांमध्ये तुम्हाला भात घ्यायचा आहे. एका मुलावरनं उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलांवरनं उतरवायचा नाहीये. तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला मुलांच्या फोटोवरनं किंवा त्यांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा भात उतरवून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा तुम्ही फक्त अमावस्येच्या दिवशीच करू शकता. सोमवती अमावस्या ही सर्व अमावस्यांमध्ये सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते आणि जेव्हा आपण या अमावस्येला काही उपाय करत असतो तेव्हा त्याचे आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. मुलांना जर काही थोडेफार नजर दोष लागलेले असतील तर बघा, आता प्रत्येक मुलांना नजर दोष हे लागतच असतात. घरातल्या व्यक्तींचे, बाहेरच्या व्यक्तींचे सुद्धा हे नजरदोष आपल्या मुलांना लागत असतात आणि त्यामुळे मुलं ही वारंवार आजारी पडतात, किरकिरेपणा, हट्टीपणा करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी आवर्जून करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी जर शक्य असेल तर बारा वाजण्याच्या आधी करा आणि जर शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल. जर आईला मासिक धर्म असेल किंवा अडचण असेल तर अशा वेळेला घरातील इतर सदस्यांनी किंवा मुलांच्या वडिलांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.